माझी बायको मला रात्री कधीही जवळ येऊ देत नव्हती. पण दररोज दुपारी माझी बायको मला बाजारातून एक जाड पांढरा शुभ्र मुळा आणायला सांगायची आणि हातात मुळा घेऊन ती गुपचूप रूमचं दार बंद करायची. तिचं रहस्य जाणून घेण्यासाठी एका दिवशी मी रूममध्ये लपूनच बसलो आणि असं काही पाहिलं की माझ्या पायाखालची जमीनच सरकली. माझी बायको तर हाताने तेल लावूनच मुळ्यावर. माझं नाव सुरेश आहे. भरपूर शिक्षण घेऊन सुद्धा मला नोकरी मिळाली नाही. माझे वय 40च्या पुढे गेले होते आणि अजून देखील माझं लग्न झालेलं नव्हतं. म्हणून झोपेतच मला चिकण्या मुलींचं स्वप्न पडायचं. रात्री मी आवर्जून लवकर झोपायचो की जेणेकरून एखाद्या चांगल्या मुलीचे स्वप्न पडेल. आता मला दररोजचं गोऱ्यापान मुलीचं स्वप्न पाहायची सवय लागली होती. माझ्या दररोजच्या उशिरा उठण्यामुळे माझे आई वडील माझ्यावर खूप चिडायचे. पण मला लागलेली सवय मी त्यांना सांगू शकत नव्हतो. मी माझ्या आई वडिलांना कसं सांगू की मला झोपेत मुली पाहण्याची सवय लागली आहे. एके दिवशी आमच्या घरी खूप दूरचा पाहुणा आला. त्याने आम्हाला एक मुलीचं स्थळ आणलं होतं. मग माझ्या आईने मुलीचा फोटो पाहिला आणि माझ्यासाठी मुलगी पसंत केली. कामधंदा नोकरी नसल्यामुळे आधीच तर कोणी मुलगी देखील देत नव्हतं. म्हणून मी मुलीचा फोटो पाहिलाच नाही आणि आईला म्हणालो की जशी असेल तशी मला ती मुलगी पसंत आहे. मी म्हणालो कशी का असेना मुलगी तर आहे ना. तरी देखील त्या मुलीच्या वडिलांनी माझ्यासकट आम्हा सर्वांना दीपालीला पाहण्यासाठी बोलावले. स्वप्नात मुली पाहण्याची सवय गेली 5 वर्षापासून मला लागलेली होती. त्यामुळे स्वप्नातच माझे सर्व अवयव आनंद घेत होते आणि माझ्या शरीराला आता तशीच सवय लागली होती. म्हणून मला लग्न करण्याची देखील भीती वाटायची. आता काय होईल असं वाटायचं. मी धाडस करून विचार केला की जे होईल ते बघता येईल, एकदा मुलगी पाहूनच येऊ असं म्हणून आम्ही सर्वजण दीपाला पाहण्यासाठी गेलो. मग तिथे गेल्यानंतर दीपा आमच्यासाठी पाणी घेऊन आली. ज्या वेळेस मी दीपाला पाहिले ती खूप सुंदर होती. तिची नाजूक कंबर पाहून तर मला माझ्या स्वप्नात दिसणाऱ्या स्वप्नपरीची आठवण झाली. दीपाली खूप दिसायला सुंदर होती. तिची छाती भरदार होती आणि तिचा रंग दुधासारखा पांढरा शुभ्र होता. दीपालीचं तारुण्य पाहून मी तर खूपच आनंदी झालो व सगळी जमवाजमवी झाल्यानंतर आमच्या लग्नाची तारीख ठरली. चांगले धूमधडाक्यात माझे लग्न पार पडले. आता मी मधुचंद्राच्या रात्रीची वाट पाहत होतो. आता माझ्या स्वप्नात सारखंच दीपाली येत होती आणि तिला स्वप्नातच पाहून माझे सर्व अवयव दीपालीचा आनंद उपभोगत होते. शेवटी आमची मधुचंद्राची रात्र आली. मी माझ्या अंगावरील जे होते नव्हते ते सर्व काढले. तेव्हा मला पाहून दीपाली खूप मोठ्याने ओरडली आणि तिने मला रूमच्या बाहेर हाकलूनच दिले.
मला खूप वाईट वाटले. नेमकं काय झालं ते देखील मला दीपालीने काही सांगितलं नाही. मीही या गोष्टीकडे जास्त काही लक्ष दिले नाही, कारण मला स्वप्नातच आनंद उपभोगायची सवय लागलेली होती. मी येऊन तसाच झोपलो आणि माझ्या स्वप्नातल्या दुनियेत रंगून गेलो. आमच्या गावातल्या एका बँकेत मला कॅशियरचे काम मिळाले होते. आता मी दररोज बँकेत काम करण्यासाठी जात होतो. दुपारी मला माझ्या बायकोचा फोन आला, येताना जाड पांढरा शुभ्र मुळा घेऊन या म्हणून. मग मी घरी जाताना बाजारातून एक मोठा पांढरा शुभ्र जाड मुळा घेतला आणि घरी आल्यानंतर तो मुळा पिशवीतून काढून माझ्या बायकोच्या हातात दिला. दीपा मुळा पाहून खूप आनंदी झाली आणि तो पांढरा शुभ्र जाड मुळा घेऊन रूममध्ये गेली आणि तिने रूमचा दरवाजा लावून घेतला. तिने असे केल्यानंतर मला खूपच विचित्र वाटले. माझ्या मनात काहीतरी वेगळी शंका येऊ लागली. मी विचार करत होतो की दीपाली तर मला तिच्याजवळ देखील येऊ देत नाही आणि एवढा मोठा मुळा घेऊन रूम बंद करून आतमध्ये नेमकं काय करते. त्याही गोष्टीकडे मी दुर्लक्ष केले आणि माझ्या कामावर निघून गेलो. माझी बायको दीपाली मला दररोज दुपारच्या वेळेस घरात कोणीही नसताना मुळा आणायला सांगायची. असेच 15 दिवस तिने मला दररोज एक जाड मुळा आणायचा सांगितला. मीही तिच्या म्हणण्याप्रमाणे तिला दररोज आणून द्यायचो. ती काय करते हे विचारायचं देखील मला धाडस होत नव्हतं. ती दररोज दुपारी मुळा घेऊन रूम बंद करायची आणि तासभर आतमध्येच बसायची. नंतर 15-20 दिवसांनी तिचा फोन आला, पण यावेळेस दीपालीने मला जाडसर हिरवी केळी आणायची सांगितली. ती म्हणाली की दुपारी घरी येताना 2 जाड केळी घेऊन या. मी तिच्या म्हणण्याप्रमाणे तसेच केले. केळी घरी आणून मी दीपालीच्या हातात दिली. तिने केळी घेऊन रूममध्ये जाऊन आतून रूम बंद केली. मी आता परत कामावर गेलोच नाही. मी विचार केला की दीपालीला आता विचारायचं की ती अशा वस्तूंचं रूममध्ये काय करते. मी मनात विचार करत होतो की मी तिचा नवरा असताना तिला अशा वस्तूंची काय गरज. माझ्या मनात खूप न्यूनगंड येऊ लागला. मला वाटत होते की मीच कुठेतरी कमी पडत असावा म्हणून माझी बायको अशी वागत आहे. म्हणूनच माझ्या बायकोने मुळे आणि केळे मित्र केले असावीत. माझी बायको रूमच्या बाहेर आली आणि मग मी तिला विचारले की दीपाली, तू दररोज या जाड हिरव्या केळ्यांचं आणि पांढऱ्या शुभ्र मुळ्याचं काय करतेस? तिने मला काहीच उत्तर दिले नाही आणि तसेच माझ्यापासून निघून किचनमध्ये गेली.
किचनमध्ये आई असल्यामुळे मी तिला असं काही विचारू शकत नव्हतो, म्हणून मी परत माझ्या कामावर निघून गेलो. ज्या वेळेस मी रस्त्याने जात होतो त्यावेळेस मला बाजारात केळी दिसायच्या आणि मुळाही दिसायचा. मला तर ते माझे परमशत्रू असल्यासारखेच वाटायचे. मला असं वाटत होतं की गावातल्या बाजारातून केळी गोळा करून दूर कुठेतरी फेकून द्यावेत. तेवढ्यात समोरून एक म्हातारी बाई डोक्यावर पाटी घेऊन आली आणि मला म्हणू लागली, साहेब मुळा घ्या, 5 रुपयाला एक आहे. बघा किती पांढरा शुभ्र आहे आणि जाड आहे, आत्ताच उपटून आणला आहे. त्या बाईचं असं बोलणं ऐकून तर माझ्या तळपायाची आग मस्तकापर्यंत पोहोचली. मला तिचा खूपच राग आला. माझ्या दुश्मन माझ्या समोर आणून दिल्यासारखा आणि त्याची स्तुती माझ्या समोर केल्यासारखी मला वाटत होती. तरी पण मी सर्व राग गिळून तेथून माझ्या कामाकडे निघून गेलो. आता हे केळाचं आणि मुळ्याचं प्रकरण जास्तच वाढलं होतं. मला आता काहीतरी निर्णय घ्यावा लागणार होता. माझ्या स्वप्नातल्या परीला देखील मला स्वप्नात भेटता येत नव्हते, कारण आता माझ्या स्वप्नात सुद्धा केळी आणि मुळेच येऊ लागले होते. आता तर मला असं वाटत होतं की उगीच लग्न केलं. 40व्या वर्षी लग्न करून मी चांगलाच फस्तावलो होतो. माझी बायको मला दररोज रात्री आनंदाने जेवण घालायची, त्यामुळेच मी आतापर्यंत तिच्याबरोबर टिकलो होतो. बाकी तर तिच्यापासून मला कोणतेच सुख मिळत नव्हते. आता हे प्रकरण माझ्या डोक्याच्या बाहेर गेले होते, म्हणून मी माझ्या मित्र सूरजला फोन लावला आणि त्याला एका हॉटेलमध्ये बोलावून घेतले. मित्राने आल्याबरोबर माझ्या चेहऱ्याकडे पाहूनच माझे दुःख ओळखले आणि तो म्हणाला की तुझ्याबरोबर काय होत आहे ते मला स्पष्ट सांग, म्हणजे मी यावर तुला काही उपाय सांगू शकतो. मग मी माझ्या बायकोविषयीचे जे काही आहे ते सर्व माझ्या मित्राला सांगितले. मी त्याला म्हणालो की माझी बायको मला स्पर्श देखील करत नाही आणि दररोज मला कधी मुळा तर कधी जाड केळी आणायची सांगते आणि ती घेऊन रूममध्ये जाते आणि रूम बंद करून टाकते. ती नेमकं आतमध्ये काय करत असावा हेच मला समजत नाही. तिने असे केल्यानंतर माझे हृदय खूप दुखते, मला खूप वाईट वाटते. मला असं वाटतं की मी इथे असताना माझी बायको कोणीतरी घेऊन जात आहे, म्हणून मला केळी आणि मुळ्याचा खूपच राग येतो. बाजारात दिसणारी प्रत्येक लांब आणि सरळ वस्तू पाहून मला आता त्यांचा देखील राग येत आहे. मी जेवणात देखील आता अशा वस्तूंची भाजी खात नाही. सूरज, मी काय करू? मला याच्यावर काहीतरी उपाय सांग. असं म्हणून माझ्या डोळ्याला पाणी आले. मग माझा मित्र सूरज मला म्हणाला, तुला एक मी शक्कल सांगतो. तुझ्या बायकोला न कळता तू रूममध्ये लपून बस, म्हणजे तुला ती आतमध्ये नेमकं काय करते ते समजेल. मग मी माझ्या मित्राचं ऐकून असंच करण्याचा निर्णय घेतला. दुसऱ्या दिवशी मी माझ्या बायकोसाठी एक मुळा घेऊन दुपारी घरी आलो. मुळा माझ्या बायकोच्या हातात देऊन मी तिला लगेच मला पिण्यासाठी किचनमधून पाणी आणायचे सांगितले. बायको किचनच्या दिशेने गेली आणि मी तसंच आमच्या रूममध्ये शिरलो आणि बाजूच्या कूलर मागे लपून बसलो. माझी बायको पाणी घेऊन आली आणि मला तिने हाक मारली, पण मी तिच्या हाकेला होकार दिलाच नाही. मग थोड्या वेळाने माझी बायको दीपाली रूममध्ये आली आणि तिने रूम आतून लावून घेतली. मी दिलेला मुळा तिने पिशवीतून बाहेर काढला आणि साडी कमरेला खवून ती खाली फरशीवर बसली. दोन पायाच्या मध्ये धरून ती मुळा जोरजोराने हलवत होती. हे पाहून तर मला खूपच राग आला. माझ्या सर्व स्वप्नांचा चकणाचूर झाला. मी जो विचार करत होतो शेवटी मला तसेच दिसले. माझी बायको त्या मुळ्याचा असा उपयोग करत असेल मला कधीच वाटलं नव्हतं. कूलर मागून मी तिच्याकडे एकटक पाहत होतो. तिचं पूर्ण शरीर जोरजोराने हलत होतं. खूप मोठा मुळा ती तिची सर्व शक्ती पणाला लावून अधिकच जोरजोराने हलवत होती. हे पाहून मला वाटले की माझ्यात काय कमी आहे आणि मला माझ्या बायकोचा खूप राग आला. मी तसेच कूलर मागून उठलो आणि दीपाली समोर उभा राहून तिच्या दोन कानाखाली मारल्या आणि तिला म्हणालो की हे असले चाळे करतेस, तुला लाज नाही का वाटत? मी खूप रागात होतो, पण मी इकडे तिकडे न पाहता सर्व राग माझ्या बायकोवरच काढत होतो. मी दीपालीला कानाखाली मारल्यामुळे तिच्या डोळ्यातून अश्रू येऊ लागले, पण तिने माझा राग राग केला नाही. तिने शांतपणे माझा हात धरला आणि एक स्टीलची किसनी माझ्या हातात ठेवली, जी जवळच फरशीवर पडलेली होती, आणि तो मुळाही माझ्या हातात दिला आणि म्हणाली की तुम्ही माझ्याकडे नीट पाहिलं नाही. मी दोन पायाच्या मध्ये धरून लवकर मुळा खिसत होते, जेणेकरून घरातलं कामही लवकर उरकेल. मग मी तिला म्हणालो की मला दररोज मुळा आणि केळी आणायचं सांगतेस आणि जेवणात तर मला कधीच ते दोन फळभाज्या दिसल्या नाहीत. मी तिला म्हणालो की तुला माझी शपथ आहे, तुझं नेमकं काय चाललंय ते मला सर्व काही सांग. मग दीपाली मला सांगू लागली की ती म्हणाली, ज्या वेळेस पहिल्या रात्री तुम्ही माझ्या रूममध्ये आला आणि मी असं काही पाहिलं की ते सुजलेलं होतं आणि खूप मोठं झालेलं होतं, म्हणून मी तुम्हाला रूममधून हाकलून दिलं आणि दुसऱ्या दिवशी सर्व काही तुमच्या आईंना खरं खरं सांगितलं.
मग आई आणि मी एका मोठ्या आयुर्वेदिक दवाखान्यामध्ये गेलो, कारण आईला तुमच्या स्वप्नाविषयी, तुम्ही रात्री जे चिकण्या मुलींचे स्वप्न पाहायचा ते सर्व आईंना माहीत होते. आईंना वाटले की कदाचित या अतिरेकामुळेच तुमचं आरोग्य खराब झालं असेल, तुमचं ते सुजलं असेल. मग आम्ही आयुर्वेदिक डॉक्टरांना तुमच्याविषयी सर्व काही खरं सांगितलं. डॉक्टर म्हणाला की सुरेश रावांना एक मानसिक आजार झालेला आहे, काही काळजी करू नका, औषध उपचाराने बरा होईल. त्या मानसिक आजारामुळे ते रात्री झोपेत असं काही करतात की त्यामुळे त्यांच्या नाजूक अवयवांना इजा होते. म्हणून आपण त्यांच्या मानसिक आजारासाठी आणि शारीरिक दुखापतीसाठी आयुर्वेदिक औषध देऊ. पण डॉक्टर म्हणाले की तुम्ही हे औषध देत आहे हे पेशंटला कळता कामा नये. जर हे पेशंटला कळाले तर त्याची तब्येत आणि मानसिक स्थिती अधिकच खालावू शकते, कारण अशा प्रकारच्या मानसिक व गुप्तरोगांना पेशंटला ताण देऊन चालणार नाही. म्हणून तुम्ही हे औषध पेशंटच्या रात्रीच्या जेवणात टाकून त्याला प्रेमाने भरवत जा. डॉक्टरांनी दिलेले औषध हे 3 महिन्याचे होते. ते मुळा आणि केळीच्या अर्क काढून त्यात औषध मिसळून द्यावा लागत होते. आणि आज त्याचा शेवटचा दिवस आहे असं मला माझी बायको दीपाली म्हणाली. दीपाली म्हणाली की डॉक्टरांनी तोपर्यंत तुम्हाला स्पर्श देखील करायचा नाही असं सांगून ठेवलं होतं, कारण गुप्तरोगावरील काही औषधे ब्रह्मचर्य पाळूनच घ्यायची असतात. मग माझ्या मनात विचार आला की काही दिवसापासून मला मुलींचे स्वप्न देखील पडत नव्हते. मी आजारातून जवळजवळ बरा झालो होतो हे मला कळालेच नाही आणि उगाच माझ्या बायकोवर शंका घेत राहिलो. मग मी माझ्या सुंदर आणि नाजूक कमरेच्या गोऱ्यापान बायकोला हाताला धरून माझ्याकडे ओढले आणि तिला जोराची मिठी मारली आणि म्हणू लागलो की तू माझ्यासाठी एवढे कष्ट सहन केले आणि बघ ना दीपाली, मी तर तुझ्यावर किती शंका घेत होतो. दीपाली, मला माफ कर असं म्हणून मी रडू लागलो. नंतर दीपालीने तिच्या नाजूक हाताने माझ्या डोळ्याचे पाणी पुसले आणि परत मला जोराची मिठी मारली आणि ती सुद्धा रडू लागली. म्हणून कोणावरही शंका घेण्या अगोदर त्या गोष्टीची पूर्ण शहानिशा करावी. त्या दिवसापासून मला माझ्या स्वप्नातली राणी खरोखरच मिळाली. मला दीपालीवर आता खूप प्रेम झाले होते. खरंच अशी बायको मिळण्यासाठी कितीतरी जन्माचं पुण्य व नशीबच असावं लागतं. मित्रांनो, कथा आवडली तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.